जय महाराष्ट्र मंडळी, शुभ सकाळ. आज मी तुम्हाला मॅक्रेम 2 कलर्सच्या वायर वापरून flower pot बनवायला शिकवणार आहे. हा flower pot मागच्या वेळी जो flower pot आपण एकच कलर वापरून केलेला होता त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. आपण नवीन दिवसाची सुरुवात नवीन काहीतरी शिकण्यापासून करूया. तर मॅक्रेम flower pot बनवण्यासाठीचं सामान पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते आहे. यामध्ये हंडामणी लागणार आहेत. इथे मी 2 कलरचे हंडामणी घेतलेत, पिंक कलरचे डार्क कलर पिंक हंडामणी आणि ऑरेंज कलरचे हंडामणी घेतलेले आहेत. त्यानंतर दुसरं सामान म्हणजे 3 इंचच्या 2 रिंग लागणार आहेत, 4 इंचच्या 2 रिंग लागणार आहेत, माचीस बॉक्स, कॅन्डल आणि येलो कलरचा मी इथे बॉल घेतलेला आहे, कारण माझा येलो कलरचा मॅक्रेम वायर आहेत म्हणून, ऑरेंज कसे आहेत म्हणून, आणि कात्री लागणार आहे. आता गणेश चतुर्थी हा सण लवकरच येणार आहे, तर गणेश चतुर्थीमध्ये सजावटीसाठी आपण वेगवेगळे सामान वापरतो. तर आपण फ्लॉवर पॉटचा पण वापर करू शकतो. 2 flower pot same बनवू शकतो किंवा डिफरंट कलरचे यूज करून बनवू शकतो आणि त्याच्यामध्ये छान छान फुलं लावून आपण सजावट करू शकतो. तर flower pot बनवण्यासाठी सुरुवातीला मी ते मँगो जसा कलर असतो तसा घेतलेला आहे जो वायर, त्याचे 20 1.5 मीटरच्या वायर कट करून घेतलेल्या आहेत आणि जो फेंट ग्रीन असतो त्या कलरमध्ये मी 12 वायर 1.5 मीटरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि या वायर ज्या आहेत ते एक 4 इंचची रिंग जी आहे ती घ्यायची आहे आणि त्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अटॅच करून घ्यायचे आहेत सगळ्या साईडने. मग यावेळी अटॅच करताना मी काय केलेलं आहे की 4 कलरच्या मँगो कलरच्या ज्या वायर आहेत 1.5 मीटरच्या त्या पहिल्या अटॅच केल्या, त्यानंतर 2 मी फेंट ग्रीनच्या अटॅच केल्या, नंतर पुन्हा 4 मँगो कलरच्या अशा करून ॲडजस्ट केलेल्या आहेत आणि 2 वेळा 4-4 अशा फेंट ग्रीन पण येणार आहेत, कारण 2 एक्स्ट्रा होत आहेत म्हणून, कारण 34 टोटल वायर्स आहेत आपल्या यामुळे. तर हे सर्व बाजूनी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण अटॅच करून घेतल्या. आता काय करायचं आहे की पहिल्यांदा आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 नॉट घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या सगळ्या साईडने घालून घ्यायच्या आहेत पूर्ण सर्कलला. अशी एक लाईन पूर्ण करायची आहे. ही एक लाईन पूर्ण करून झाली की मग काय करायचे आहे की आपण जी दुसरी लाईन घेणार आहोत त्यामध्ये मी पिंक डार्क कलरचा मणी घेतलेला आहे, तो 2 वायरच्या मध्ये मणी घातलेला आहे आणि त्याच्यानंतर सेम तशीच नॉट 2 वेळा घालून घ्यायची आहे. या गाठीचं जे नॉट आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घालून घ्यायची आहे आणि असं हे आपण पूर्ण सर्कल करून घेणार आहोत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याच्यानंतर 4 लाईन नुसत्या घालून घ्यायच्या आहेत, त्यामध्ये आपण मणीचा वापर नाही करणार आहोत. तर या 4 लाईन not नुसत्या घालून घ्यायच्या आणि पूर्ण हा वरचा भाग जो फ्लॉवर पॉटचा वरचा भाग आहे तो तयार होणार आहे. मग फ्लॉवर पॉटचा वरचा भाग तयार झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की खालती त्याच्यानंतर एक 3 इंचची जी रिंग आहे ती लावून घेणार आहोत. आणि 3 इंचची रिंग लावल्या अटॅच करण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे करायचं आहे. तर 3 इंचची रिंग अटॅच केलेली आहे. ही अटॅच करून झाल्यानंतर आपण एक लाईन नुसत्या नॉट घालून घेणार आहोत. या नॉट तुम्हाला व्हिडिओत मी दाखवले आहे त्याप्रमाणे घालून घ्यायचे आहेत. ही एक नॉट घालून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे मी ऑरेंज कलरचे मणी घेतलेले आहेत. तो मणी 2 वायरच्या मध्ये घालायचा आहे आणि जसं आपण सुरुवातीला केलेलं तसंच पुन्हा 2 नॉट घालून घ्यायच्या. आणि अशा प्रकारे ही एक लाईन मी ऑरेंज कलरची मणी घालून केलेली आहे. आता ह्या 2 लाईन पूर्ण झाल्यानंतर एक जो मी येलो कलरचा मीडियम साईजचा जो बॉल मिळतो तो मी घेतलेला आहे. तो व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला साईज, त्याप्रमाणे घ्यायचा आहे. आता हा येलो कलरचा जो बॉल आहे तो मध्ये ठेवायचा आहे आणि आपण कडेने अशा प्रकारेच दुसरी लाईन पण घालून घेणार आहोत. आणि ही दुसरी लाईन घालताना मी इथे रेड कलरचे जे हंडामणी असतात ते मी इथे 2 लाईनच्या मध्ये घालून त्याच्यानंतर 2 नॉट अशा प्रकारे घालून घेतलेले आहेत. अशा ह्या आता ऑरेंज कलरची एक, नंतर रेड कलरची एक, अशा प्रकारे आपण 9 ज्या लाईन आहेत त्या पूर्ण सर्कलमध्ये करून घेणार आहोत. आणि हा बॉल आतमध्येच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हळूहळू ते शेप येत जातो मग, आणि फ्लॉवर पॉटचा हा मिडल पार्ट जो आहे तो तयार होतो. आता आपला फ्लॉवर पॉटचे 2 पार्ट तयार झालेले आहेत. एक म्हणजे वरचा पार्ट, या वरच्या पार्टमध्ये आपण 4 इंचाची रिंग लावून एक पिंक कलरची, डार्क पिंक कलरची मणी घालून 4 लाईन घालून घेतलेल्या आहेत तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर 3 इंचाची रिंग लावून आपण ज्या एक सिंगल लाईन घालून घेतली आधी नॉटची आणि नंतर मणी घालून 8 लाईन घालून घेतलेले आहेत. म्हणजे टोटल 9 लाईन पूर्ण होतात इथे. हा आता अप्पर आणि मिडल असे 2 फ्लॉवर पॉटचे पार्ट झालेले आहेत. आता आपल्याला फक्त एकच पार्ट राहिला आहे, जो लास्टचा जो फ्लॉवर पॉट आपण उभा करून ठेवतो त्यासाठी जो लास्टचा डाऊन पार्ट असतो उभं राहण्यासाठीचा, तो एक छोटा पार्ट राहिलेला आहे. तो केल्यानंतर आपला फ्लॉवर पॉट 2 कलरमध्ये तयार होणार. आता इथे मँगो कलरचा जो वायर वापरलेले आहे, मॅक्रम वायरची जी मँगो कलरची वापरली आहे आणि फेंट ग्रीन कलरची मँगो हे वायर वापरली आहे. आणि वेगवेगळ्या कलरचे मी इथे मणींचं कॉम्बिनेशन जे घेतलं आहे ते तुम्हाला सर्वांना कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करा. तर ही व्हिडिओ बनवण्यासाठी मला एका दिवसात तर शक्य होत नाही, थोडं थोडं करून बनवावं लागतं. तर तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला फ्लॉवर पॉट शिकायला जर काही अडचणी येत असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू पण शकता.
तर या फ्लॉवर पॉटमध्ये आपण जे मनी आणि वापरलेत वेगवेगळे किंवा वेगवेगळे कलरचे वायर्स वापरलेत, त्यामुळे कसा flower pot दिसतो हे नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपला जो लास्ट पार्ट राहिला आहे तो शिकवण्याआधी मी तुम्हाला एक जीवनामध्ये आपण खूप काही अनुभव घेतो त्याबद्दल सांगते आहे. तर ते अनुभव चांगले असतात कधीकधी किंवा वाईट पण असतात. तर आपण त्यांचा विचार करत बसायचं नाही की आपण फक्त त्या अनुभवातून काय शिकलो याचा विचार करायचा. नेहमी आपल्या मनासारखेच होईल असं नाही, पण जे काही घडतं आहे त्यातनं आपल्याला चांगलं कसं घेता येईल ते आपण प्रयत्न करायचा, जेणेकरून आपण स्मार्ट बनू शकतो. जर आपल्याला कोणी काही बोललं असेल त्यामुळे आपल्या मन दुखावतं, त्यामुळे आपल्याला कसल्या कामात लक्ष लागत नाही, तर ते दुर्लक्ष करायला आपण शिकायचं. आणि आपल्या ज्या छंद किंवा इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आपल्याला, जसं आता हे मी तुम्हाला मॅक्रम वायर्सचं दाखवते, तसं ड्रॉइंग असेल, सिंगिंग असेल किंवा म्युझिक ऐकायला पण काही काहींना आवडतं किंवा स्टोरी वाचायला असेल, रीडिंगचा छंद असेल किंवा असं एक्सरसाइज करणे म्हणजे स्वतःची हेल्थ सांभाळणे किंवा वॉकिंगला जाणे हे सुद्धा छंद आहेत. तर यासाठी थोडाफार वेळ द्यायचा, जेणेकरून आपल्यामध्ये काहीतरी नवीन नवीन गोष्टी करण्याची उमेद येते. तर आपल्याला मला असं सांगायचं आहे की तुम्ही असं काहीतरी करून काम दाखवा की ज्याने तुम्हाला काही मन दुखवलेलं असेल ज्या व्यक्तीने, त्याला असं तुमचं कौतुक करायला वाटायला हवं आणि तुमच्यामध्ये काहीतरी बदल झाला आहे असं सगळ्यांना दिसायला हवं. तर तुमच्याकडे जो वेळ आहे त्याचा तुम्ही काहीतरी ॲचिव करण्यासाठी वापर करा, म्हणजे तुम्हाला स्वतःचा पण तुम्हाला अभिमान वाटेल. तर आता आपलं flower pot जो आपण बनवतो आहे त्याचा लास्टचा भाग बघूया. तर आपलं जे झालेलं आहे flower pot, त्याच्या खालती एक 4 इंचची रिंग घ्यायची, ती अटॅच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायची आणि ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अटॅच सगळ्या साईडने वायर करून घेतल्यानंतर आपल्याला इथे नॉट लावायचे आहेत. आता हे नॉट कसे लावायचे तर 4-4 पुन्हा वायर्स घ्यायच्या, त्या 4 वायरपासून 2 नॉट घालून घ्यायच्या, जसे मी व्हिडिओ दाखवले आहे त्याप्रमाणे. ह्या नॉट घालून घेतल्यानंतर अशी ही एक लाईन सर्कल पूर्ण होणार. अशा 4 सर्कल लाईन्स पूर्ण करायच्या. ह्या तुम्हाला व्हिडिओत दाखवलेल्या आहेत बघा. ह्या 4 लाईन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा काय करायचं आहे की एक शेवटची जी आपली रिंग राहिली आहे 4 इंचाची, ती रिंग घ्यायची आहे आणि ती रिंग अटॅच करून घ्यायची आहे. मग ही रिंग अटॅच करून घेतल्यानंतर आता आपल्याला जे राहिलेले वायर्स आहेत तर ते वायर्स आहेत त्यांना काय करायचं आहे, कात्रीचा वापर करून तुम्ही कट करून घ्या. आणि कट करून घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा त्याला आपण लायटरचा वापर करू शकतात किंवा तुम्ही माचीसचा बॉक्स वापर करू शकतात. कॅन्डलला माचीसने कॅन्डलला लावायचं आणि थोडंसं ते जळवून घ्यायचं आणि लॉक करून घ्यायचं, जेणेकरून त्या वायर्स असतात त्या सुटणार नाहीत आणि आपल्या फ्लॉवर पॉटच्या त्या जो आतमधला भाग आहे त्याच्या आतमध्येच राहतील आणि फ्लॉवर पॉट नीट उभा राहील. तर या नीट कट करून घ्यायच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, मग आपला फ्लॉवर पॉट छानपैकी तयार होतो. तर हा फ्लॉवर पॉट अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटला हा फ्लॉवर पॉट. दोन कलरच्या इथे मी जे कॉम्बिनेशन मनींचं दोन कलरचं कॉम्बिनेशन घेतलं आहे आणि दोन कलरच्या वायरचं कॉम्बिनेशन घेतलं आहे, हे तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करा. कारण जो याच्या आधीचा मी व्हिडिओ केला आहे त्यामध्ये मी एकच कलर वापरून फ्लॉवर पॉट बनवलेला होता, म्हणजे एक कलरची मॅक्रम वायर घेतलेली आणि एकच कलरचा डिफरंट कलरचा फक्त मनी हंडा मनी जे होते ते घेतलेले. तर तो तुम्हाला फ्लॉवर पॉट जास्त आवडला की हा फ्लॉवर पॉट जास्त आवडला हे मला नक्की सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला ज्यांना कोणाला अशा प्रकारे मॅक्रमपासून फ्लॉवर पॉट बनवायचा असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ शिकण्यासाठी मिळत जातील. आणि आपले अनुभव सांगा मला. तर आता हा व्हिडिओ जरा आजचा खूप मोठा झाला आहे, त्याबद्दल <laughs> सॉरी, पण ही व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे जरा मोठी व्हिडिओ होणारच. तर तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून माझा हा फ्लॉवर पॉटचा मॅक्रमपासून दोन वायरचा फ्लॉवर पॉटचा व्हिडिओ खूप आनंदाने पाहिलात आणि त्याच्या तुम्हाला आवडला की नाही ते पण तुम्ही सांगितलात, याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.